गडी
वर घेवा हरी नाम.
जीवा होईल सराम घडिया परी घडिया परी घडिया परी घडिया परी. गडी बांधून बसला काळ नित्य वाजती घड्याळ. ऐकू येना ऐकू येना ऐकू येना ऐकू येना. कामामंदी करा काम घडी बरोबर हरी नाम जीवा होईल सराम. घडिया परी घडिया परी घडिया परी घडिया परी. इसव्याचे सुख गोड पुढ हाय अवघड. यमातना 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 यमातना. कामामंदी करा काम घडे बरोबर हरी नाम जीवा होईल सराम. घडिया परी घडिया परी घडिया परी घडिया परी. बोली बोले रामदास जन्मी येऊनी केला नास. हरी भजनी हरी भजनी हरी भजनी हरी भजनी.
हे माता आईचं भजन जर आवडलं तर लाईक करा आईला.
बर.